आज आपण थंडगार दाटसर आमरस बनवणार आहे. शक्यतो आमरस सर्वांना जमतो, पण बऱ्याच जणांचा आमरस काळा पडतो, त्यामुळे मी काही वेगळ्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1 किलो केशर आंबे बाजारातून आणलेले आहेत. तर तुम्ही कोणत्याही जातीचे आंबे घेऊ शकता. तर आंबे गोड आहेत हे कशावरून ओळखायचं, तर आंब्याचा वास घ्यायचा, त्यावरून कळतं आपल्याला आंबा कितपत गोड आहे. आंबे पूर्णपणे पिकलेले घ्यायचं, म्हणजे ते आतून नॅचरली आंबे पिकलेले असतात. आंबे खराब असतील तर कसं ओळखायचं, त्याचा जो देठ आहे तो कितपत ताजा आहे त्यावरून समजतं आंबे आतून खराब आहेत की चांगले. आता आम्ही आंब्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी टाकणार आहे, कारण आंब्यामध्ये उष्णता असते, त्यामुळे आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे हे आंबे बाधणार नाही. तर 10-15 मिनिट आपण हे पाणी आंबे भिजत ठेवूया. झाल्यात तर मस्त आंबे पाण्यामध्ये भिजल्यात. तर पाण्यामध्ये थंड ठेवल्यामुळे आंबे असे कडक बनतात आणि संपूर्ण गर काढायला मदत होते. तर पाण्यातून आपल्याला आंबे साईडला काढून असं कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, म्हणजे रसामध्ये पाणी पडणार नाही आणि साईडला ठेवायचं आहे. तर सर्व आंबे मी पुसून घेणार आहे. आंबे इथे पुसून झाले. तर सुरुवातीला आपण जो आंब्याचा देठ आहे तो कापून घेणार आहे, म्हणजे जो रुचिक असतो तो साईडला निघतो किंवा द्रव असतात ते निघून जातात. आणि आमरस करण्याची तुम्हाला खूप सोपी पद्धत सांगणार आहे. तसा आंबा असा चिरून घ्यायचा, म्हणजे तुमचा हात भरणार नाहीत आणि पूर्ण असा गर निघला जातो. तर पूर्वी बायका हाताने आमरस करायच्या, पण खूप वेस्ट असा गर जातो, त्यामुळे मी तुम्हाला सोपी पद्धत सांगणार आहे. तर पूर्ण आंबे आपण असे कट करून घेऊया, चिरून घेऊया. आंब्याचा गर काढून झालेला आहे. तर आमरस काळा पडू नये म्हणून आपण त्यामध्ये अर्ध फुलपात्र दूध टाकूया. तर हे आंबे चवीला गोड असल्यामुळे साखरेचं प्रमाण कमीच टाकणार आहे. 1 छोटी वाटी साखर टाकायची, 1 टीस्पून चमचा वेलची पावडर टाकायची, नाही टाकली तरी चालू शकतं, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. लावून मस्त 2-3 वेळा फिरवून मस्त रस काढून घेऊया. मस्त असा आपला आमरस बारीक झालेला आहे. मिक्सरमध्ये केल्यामुळे दाटसरपणा आलेला आहे आणि रंगही मस्त आलेला आहे.
तर असा दाटसर सुमधुर चवीचा हा आमरस झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर आमरस केला तर तुम्हाला चवीमध्ये फरक जाणवेल. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा झटपट रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.